बावीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी शांतीनिकेतन इंटरनॅशनल स्कूलमध्ये पृथ्वी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पृथ्वी दिन हा बावीस एप्रिल रोजी होणारा वार्षिक कार्यक्रम आहे, जो पर्यावरण संरक्षणास पाठिंबा दर्शविण्यासाठी आहे. यामध्ये पृथ्वी दिनाद्वारे जागतिक स्तरावर समन्वयित केलेल्या कार्यक्रमांच्या विस्तृत श्रेणीचा समावेश आहे. यावेळी पूर्व माध्यमिक विद्यार्थ्यांसोबत पर्यावरणाची चांगली आणि प्रचंड माहिती देऊन वसुंधरा दिन साजरा करण्यात आला. आपल्या पृथ्वीचे रक्षण कसे करायचे याची माहिती यावेळी विद्यार्थ्यांना देण्यात आली. वृक्षारोपण आणि पाणी वाचवा या दोन प्रमुख बाबी विद्यार्थ्यांना समजावून सांगण्यात आल्या. यावेळी पृथ्वीचे एक लघुचित्र तयार करून विद्यार्थ्यांसोबत छायाचित्रे काढण्यात आली, ज्यामुळे त्यांना पृथ्वीच्या संरक्षणाची जाणीव झाली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha News, Amravati.